श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज माहेरीच आहे आणि दिवाळीची सुट्टी पण संपली, त्यामुळे ना जे जे सामान लागतं ना ते भरायचं काम चालू झालेलं आहे. आता आहे ना दूध घेतलेलं आहे. मला आहे ना माहेरीवरूनच दूध येतं आहे, कारण की आमच्याकडे गाई शेरडा बिरडा काहीच नाही आहे. आणि आई म्हटली तसं नको जाऊ, मोकळ्या हाताने काही जात नाही, त्याच्यामुळे ना डब्यामध्ये ना चपात्या आणि शेंगदाण्याची मिरची भरून दिली. मी ना माहेराला जरी कधी जरी आले ना, एक दिवस जरी मुक्कामाला राहिले ना, तर आई मला आहे ना तसं काय पाठवत नाही, मोकळ्या हाताने काही ना काही ना जेवणाकरता डबा बिबा बांधूनच देणार. आणि ही गावाकडे ना पद्धत आहे, रीत म्हणलं तरी चालन. मुलगी ना माहेरीवरून जर सासरी चालली ना, तिला मोकळ्या हाताने कधीच पाठवत नाहीत. तिला आहे ना 4-2 चपात्या, बेसन का होईना काही भाजी तिच्या संग आहे ना पाठवण्यात जातं शिदा म्हणून. आणि घरी आले मी आणि कारभाऱ्यांचं आहे ना लगेच फवारा मारायचं काम चालू होतं. मग त्यांना आहे ना थोडेफार पंप उचलून दिले मी.
मग काय त्याला असं वाटतंय काय वर्षाला यांचे पैसे नाही व्हावा, सीताफळाचं काय धोरण दिसाना. हा
चालायचं, सगळ्याच गोष्टी थोडी आपल्या हातात.
सगळ्या आपल्या नाही, पण मग करतोय कशा करता, जेवढं केलं तेवढं तर झालं पाहिजे. लय जास्त नाही, पण जेवढा खर्च केलाय, जेवढा आदबलंय. दिवाळी बिवाळी झाली आणि आज आहे ना माहेरावरून पण आले आणि लगेच कारभाऱ्याने ना आष्टरवर आहे ना फवारा मारायला घेतलेला आहे. आता ते शेवटच्या कोपऱ्यातल्या वावरामध्ये ना फवारा मारायचं काम चालू आहे, कारण की ना दिवाळी झाली तरी पण आहे ना रोज का होईना पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना डाखळ आहे ना अशी कुडंमुडं आहे ना पिवळी व्हायला लागलेली आहे. आणि याच्या आधी पण भरपूर पाऊस झाला होता, त्याच्यामुळे ना मग तिला आयब झाल्यावानी झाले, असे आहेत ना पिवळे पिवळे झाडं झालेत आणि गोजे व्हायला लागलेले आहेत. फवारा झाला की लगेच फुलं पण तोडायचे आहेत. फुलाला आहेत ना आता शक्यतो काय एवढे काय बाजारभाव नाही आहेत, पण आता आहेत ना फुलं निघायला लागलेले जास्त आहेत. जी खालची डाखळ आहे ना बघा बरं एकदम लाल गडद वावर झालेलं आहे. भाऊबीजेच्या दिवशी ना ते फुलं तोडले होते आणि पाठीमागं बघा असं एकदम लाल वावरात आहे ना थाप झालेली आहे. आणि ही पण आहे डाखळ आहे ना ही पण फुटलेली आहे. मग दोन टप्प्यावर डाखळ आलेली आहे.
ही डाखळ आहे ना लावलेली आहे, त्याआधी ना याच्यात कोथिंबीर टाकली होती आणि त्याच्यातलीच हे कोथिंबीरचे आहेत ना कुडं ठोम उगलेले आहेत. आता आम्हाला आहे ना कायम बोलण्याची ना सवय झालेली आहे, आम्ही डाखळच म्हणतो, आष्टर काय एवढं तोंडात शब्द येत नाही. त्याच्यामुळे आहे ना ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करते ना त्यावेळेस आहे ना दोन्ही पण शब्द येतात, आष्टर किंवा डाखळ, ॲडजस्ट करून घ्या, कारण की गावाला आहे ना गावरान भाषा बोलली जाते. आता ही कोथिंबीरचे ना कुडंमुडं असे ठोम उगलेले आहेत ना, हे एवढे मोठे झालेत ना की एका झाडाची जरी कोथिंबीर खुडली ना तर 2-3 दिवसाचं कालवण होईल. आणि तेच झालं, मी ना एका झाडाची कोथिंबीर खुडली आणि जवळजवळ ना एक कालवण होईल माझं. आणि आता आम्ही ना फुलं तोडायला गेलो होतो वावरात.
शलकं शलकच फुल घ्यायचंय ना, आणि मग काय टपकाळ टपकाळच फुल घ्यायचं, लय बारीक नाही घ्यायचं.
म्हणजे कसं
एक तर फुलाला बाजार नाहीये, लय बारीक फुलं घेतले ना असे विकत नाहीत, मग तर घरीच आणावं लागतं, नाही तर फेकून द्यावं लागतं.
बारीक फुलं पडलेत ना आताच्या वेळेस, सारखे फुलं तोडू तोडू.
असं घ्यायचं का नाही?
ते नाही घ्यायचे, फक्त पिवळा गाभा झालेलाच घ्यायचा.
झाला ना तो पिवळा गाभा.
हा, मग तेच एवढंच घ्यायचं, लय बारीक नाही घेत बसायचे. तुम्ही कायम फुलं तोडताय ना का आजच तोडताय? कारण की फुलाला आहे ना एक तर बाजार नाही आहेत. दिवाळीत चांगले फुलाचे बाजार भेटलेत. आता सणवार नाही काय नाही, त्याच्यामुळं मग व्यापारी लोक काय एवढे फुलावाले नाही आहेत, आहे का नाही? तसे बाहेरून व्यापारी येतात ना फुलाचे, कल्याणवाले येते, दुसरीकडचे येतात, मग ते फुलं भरतात, त्याच्यामुळं मग बाहेर फुलं जातात. आणि आता व्यापारी नाही येत, त्याच्यामुळं मग बाहेर काय फुलं जात नाहीत आणि इथल्या इथं एवढे फुलं नाही लागत. आजच आले मी भाऊबीजवरून, लगेच कारभाराने ना फुलं तोडायला झोपावलंय. म्हणले मग 4-5 दिवस आराम केलाय, लगेच फुलं तोडा. तरी भाऊबीजेच्या दिवशी ना जाताना फुलं तोडून गेलो होतो, जेणेकरून म्हणलं 4-5 दिवस राहता तरी येईन. आणि आले आणि लगेच फुलं तोडायला लावलेत. त्या दिवस जास्त दिवस राहिले ना, मग फुलं तोडून गेले होते, त्याच्यामुळं म्हणलं मग राहावा. आणि नसते फुलं तोडले तर लगेच दुसऱ्या दिवशी यावं लागलं असतं.
तुम्हाला जर माझे असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. Shri Swami Samarth.